हा, जय श्रीराम, जय श्रीराम शेतकरी मित्रांनो, सेंद्रिय शेतीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर हा व्हिडिओ आपण चरणामध्ये आता सध्या आहे बघा. तर आपण आता ही व्हिडिओ खास दसकटं जाळायचं नाही आणि गोळा पण करायचं नाही. तर सेंद्रिय शेतीमध्ये थोडं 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 प्रयत्न करून आपल्याला जास्तीत जास्त आपल्या जमिनीचं सेंद्रिय कर्ब म्हणा, पालापाचोळा कुजवणे म्हणा, तर या वरचीवर सेंद्रिय शेतीमध्ये कसं आहे, थोडं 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 आपल्याला काय तर प्लस पॉईंट करावं लागेल. आता बरेच मित्र काय करते, तिरी मारतात, पुन्हा अजून दसकट वेचण्यासाठी कुळव मारतात, दसकटे वेचणार, मग ते उकिंड्यामध्ये आपल्याला नेऊन टाकणं होणार नाही, तिथं अजून जास्त मग होतं म्हणून ते जाळून टाकणार जाग्यावर. तरी काहीच करायची गरज नाही. फक्त काय करायचं, रान जास्त वाळण्याच्या अगोदर त्याला आपल्याला पद्धतशीर रोटर मारून घ्यायचा आहे. तर रोटर मारल्यावर काय होतं आणि तिरी मारल्यावर काय होतं बघा. तिरी मारल्यानंतर दसकट असं लांबच्या लांब अख्खं निघतंय, रोटर मारल्यावर दसकट हे बघा असं होतंय बघा. तर दसकट खुडलं की नाही, खाल्ल्यामुळे जमिनीमध्ये राहिल्या ना, आता हे दसकट खुडलंय तरी वरलं दसकट पण लांब नाही, तर याला काहीच नाही. आता पुन्हा आपण बैल असते तर बैलाच्या छोट्या कुळवाने एक पाळी म्हणजे कुठे चुकार मुकार दसकट जर असतील तर ते दसकट आपले निघून जातील. आणि नंतर तुम्ही डायरेक्ट पेरणीला पाऊस पडला की तुम्ही डायरेक्ट तिपणीने पेरू शकता. आता काही जणांचं म्हणणं, आपल्या शेतकऱ्याचं म्हणणं काय, तर हे दसकट दुंड्याला दुंडे मारतात ना आपण, डुबे डुबे काय म्हणतो दुंडे, ह्या अडचण करतात. तर काय नाही मित्रांनो, पहिल्या दुंड्याला थोडी अडचण झाल्यासारखं वाटेल. एकदा जर आपलं पीक कुठलं बी राहू, उडीद राहू, सोयाबीन राहू, तूर राहू, हे सगळं जर पीक एकदा वरी आलं की हे दसकट काहीच करत नाही. तर मित्रांनो कसं आहे, आपल्याला थोडं थोडं जेवढं काही निसर्ग तयार करतो ना ते निसर्गालाच आपण दिलं पाहिजे. जमिनीला जेवढी जमीन तयार करते ती जमिनीलाच आपण थोडं थोडं जर देत गेलो तर आपल्याला वरचेवर त्याचं बेनिफिट भेटणार आहे. तर बघा ही पद्धत आता दसकट आम्ही बरेच वर्षापासून, 10 वर्षापासून आपण दसकट जाळत नाही, हेच पद्धत करतो आहे. आणि पद्धतशीर आपल्या रानामध्ये वरचेवर आता हे दसकट काय होणार, एक 6 महिन्याच्या नंतर तुम्हाला दसकट बघायला पण भेटणार नाही. हे अर्धे मातीमध्ये राहणार, अर्धे वरी असलेले काही उन्हानं वाळून, काही भिजून, काही माती लागून, काही जंतू असंख्य आहेत ना जमिनीमध्ये, ते खाऊन टाकणार. तर दसकट न वेचलेलंच बरं. आणि वरचेवर आपल्याला हे प्रयोग केलो तर सेंद्रिय शेतीमध्ये आपण पिकअप घेऊ शकतो. नाहीतर मग आपण स्वच्छ शेती जर करत बसलो तर आपल्याला मग आपला सेंद्रिय कर्ब वरचेवर संपत चालला आहे. तर मित्रांनो थोडी थोडी काळजी जर आपण केलो तर शेती सोपीच आहे, फक्त थोडा वेळ द्यावं लागतं आहे. आता कसं लेबर प्रॉब्लेम तर सगळीकडेच होणार आहे, काम कुणाला करू वाटणार, त्याच्यामुळं आयतं सगळं कसं मिळतं हे सगळेजण बघू लागलेत.
पण सोपं कसं आहे, आपल्या शेतामध्ये हरळी म्हणा, कुंदा म्हणा, कुठलं बी गवत ठेवायला नको आहे. आणि हे बाकीचे जर प्रयोग तुम्ही असं करत गेलो, दसकट न जाळणे, गव्हाचं काडमध्ये जिरवणे, ऊसाचा पाचट न जाळणे, मध्ये जिरवणे, असं करत जर गेलो तर आपण रासायनिक शेतीमधून सुद्धा सेंद्रिय शेतीकडे येण्यासाठी एकदम सोपाच हा मार्ग आहे. तर मित्रांनो, ही व्हिडिओ आपण खास दसकटासाठीच काढला आहे. तर हे बघा, आता क्लिअर रान झालं आहे, असं ट्रॅक्टर चालू आहे. ठीक आहे.